2024ची लोकसभेची निवडणूक एकतर्फी होणार की पुन्हा टफ फाईट होणार? उस्मानाबाद लोकसभेत 1962पासून आत्तापर्यंत किती वेळा टफ फाईट झाली आणि किती वेळा एकतर्फी विजय झाला, हे आपण व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. उस्मानाबाद लोकसभेत आत्तापर्यंत झालेल्या टफ फाईटवर एक नजर टाकूया. 1962 साली झालेल्या निवडणुकीवेळी देशभरात काँग्रेसचा प्रभाव असताना या भागात शेकापचा दबदबा होता. शेकापचे उमेदवार भाई उद्धवराव पाटील यांनी जबरदस्त फाईट दिली आणि या निवडणुकीत काँग्रेसच्या तुळशीराम पाटील यांना 12,374 मतांचे मताधिक्य मिळाले. 1998 रोजी शिवसेनेचे शिवाजी कांबळे व काँग्रेसचे तुळशीराम कांबळे यांच्यात झालेल्या लढतीत शिवाजी कांबळे हे 15,919 मतांनी विजयी झाले. तर आजपर्यंतच्या इतिहासातील सर्वात टफ फाईट झाली ती 2004 साली. शिवसेनेच्या कल्पना नरहिरे व राष्ट्रवादीचे लक्ष्मण ढोबळे यांच्यात झालेल्या या लढतीत शिवसेनेच्या कल्पना नरहिरे यांना अवघ्या 1649 मतांनी विजय मिळाला. त्यामुळे ही निवडणूक आजपर्यंतच्या इतिहासातील सर्वात टफ फाईट म्हणून गणल्या जाते. तर 2009 साली राष्ट्रवादीचे डॉक्टर पद्मसिंह पाटील यांनी शिवसेनेच्या रवींद्र गायकवाड यांना 6787 मतांनी मात दिली. तर आजपर्यंतच्या लोकसभा निवडणुकीच्या इतिहासात सर्वाधिक मताधिक्य कोणाला मिळाले, यावर एक नजर टाकूया. 1962पासून झालेल्या आजवरच्या निवडणुकांमध्ये सर्वाधिक मताधिक्य हे 2014मध्ये NDAचे शिवसेनेचे उमेदवार रवींद्र गायकवाड यांना मिळाले. त्यांना 2,34,235 मतांचे मताधिक्य मिळाले होते आणि हा आजपर्यंतच्या सर्वाधिक मताधिक्यांचा धाराशिव लोकसभेतला रेकॉर्ड आहे. त्यानंतर 2019मध्ये ओमराजे निंबाळकर यांना 1,27,566 मतांचे मताधिक्य मिळाले. तर 1989 साली काँग्रेसचे तुळशीराम कांबळे यांना 1,50,092 मतांचे मताधिक्य मिळाले होते. तर 1962पासून ते आजपर्यंतच्या निवडणुकांमध्ये झालेल्या टफ फाईट आणि एकतर्फी निवडणुकांबद्दल आपण माहिती पाहिली. तर 2024ची निवडणूक ही एकतर्फी होणार की टफ फाईट होणार, हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.